नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो,
मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय मोठं आणि महत्त्वाचं असं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, गेल्या बऱ्याच दिवसांपासून एकंदरीत जर बघायचं झालं तर साधारणपणे बारा ते तेरा दिवसांपासून शेतकरी बांधव प्रत्येक दिवशी पीक विम्याच्या प्रतीक्षेत आपल्याला दिसत आहेत. प्रत्येक दिवशी आपल्या खात्यावरती पीक विमा येईल का किंवा आलेला आहे का अशा पद्धतीची वाट त्या ठिकाणी बघताना आपल्याला दिसत आहे. आणि या अनुषंगानं आपण सुद्धा माहिती घेतलेली होती की निधी किती वितरित झालेला आहे याबद्दल सुद्धा माहिती घेतली, कोणत्या जिल्ह्यांसाठी किती निधीचे वितरण झालेलं आहे किंवा कोणत्या निधीला किंवा कोणत्या जिल्ह्याला विम्याच्या कोणत्या घटकाच्या अंतर्गत किंवा कोणत्या प्रकारातून पीक विम्याचं वितरण त्या ठिकाणी होणार या संदर्भातली माहिती आपण घेतलेली आहे. त्याच्याबद्दल जर आपल्याला व्हिडिओ बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ते व्हिडिओ भेटून जातील. आणि ही माहिती, हे अपडेट घेत असताना बऱ्याच मोठ्या प्रमाणामधून जिल्ह्यांमधून, वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून कमेंट येत होत्या की मग आमच्या जिल्ह्याचं नेमकं वितरण कोणत्या तारखेला होणार, कोणत्या दिवशी होणार, निधी वितरित झालेला आहे, जिल्ह्यांना पैसे सुद्धा मिळाले परंतु शेतकऱ्यांना कधी मिळणार, अशा पद्धतीचे प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात होते. एकंदरीत जर बघितलं तर मित्रांनो, वितरित होण्यासाठी बऱ्याचशा समस्या आपल्याला या ठिकाणी आलेल्या दिसत होत्या. सुरुवातीपासून जेव्हापासून घोषणा झाली तेव्हापासून आपल्याला समस्या त्या ठिकाणी दिसतात. घोषणा झाली तेव्हा मार्च एंड त्या ठिकाणी सुरू झालेला होता, थोडे दिवस बाकी होते. त्यानंतर मार्च एंडिंगलाच तीन दोन ते तीन दिवस सुट्ट्या त्या ठिकाणी सलग आलेल्या होत्या. अशा प्रकारच्या अडचणी आणि विविध प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या. आणि आता सर्व अडचणी, सर्व समस्या या ठिकाणी बाजूला सारत किंवा त्यांना दूर करत असताना एका एका जिल्ह्याचं विम्याचं वितरण आता व्हायला सुरू झालेलं आहे. सुरुवातीला जर आपण बघायला गेलं तर यवतमाळपासून वितरणाला सुरुवात या ठिकाणी झाली, त्यानंतर लातूर, त्यानंतर परभणी या जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू झालेलं आहे. आता मोठ्या प्रमाणात प्रतीक्षित असलेले जिल्हे होते ते म्हणजे हिंगोली आणि नांदेड. तर या दोन्ही जे काही आहे तर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हिंगोली, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यांमध्ये अग्रिम पीक विमा अर्थात मिड टर्मचा विमा ज्याच्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आलेली होती आणि त्याच्या माध्यमातून वितरित होत असलेल्या विम्याची रक्कम ही देखील शेतकरी बांधवांच्या खात्यावर येत होती. परंतु ही जी काही रक्कम आहे ही खात्यावर येत असताना ही अतिशय कमी रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यावरती क्रेडिट होत आहे. मित्रांनो, आता यानंतर जर आपण बघितलं तर दोन नंबरला प्रतीक्षित असलेला मोठा जिल्हा म्हणजे बीड, संभाजीनगर आणि धाराशिव. धाराशिवबद्दल बोलायचं झालं तर धाराशिवमध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टरच्या दरम्यान जे काही आहे तर या ठिकाणी ही रक्कम क्रेडिट केली जाते. या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आता धुळे जिल्ह्यामध्ये पिकाचं कॅल्क्युलेशन जे काही आहे किंवा पीक विम्याचं जे काही आहे या ठिकाणी कॅल्क्युलेशन स्टार्ट झालेले आहे, त्यांचं सुद्धा जो काही विम्याचा मार्ग आहे तो मोकळा होताना आपल्याला दिसतोय. आणि ज्या शेतकरी बांधवांचं कॅल्क्युलेशन झालेलं होतं अशा शेतकरी बांधवांना धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा आता पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जळगावबद्दल बोलायचं झालं तर जळगाव सुद्धा प्रतीक्षेतच आहे. जळगावमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि वैयक्तिक शेतकरी बांधव सुद्धा अद्याप त्यांचं कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवते. त्यानंतर नाशिक आणि अहिल्यानंद अहिल्यानगरचं हे सुद्धा आपल्याला रांगेत उभे असताना दिसत आहेत, प्रतीक्षेत असताना दिसत आहेत. अहिल्यानगर आता काही प्रमाणात कॅल्क्युलेशन या ठिकाणी सुरू झालेलं आहे, मार्ग मोकळा होताना दिसतोय. त्याच्यामध्ये लवकरात लवकर जे काय अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण घेणारच आहोत, घेत आहोत. सोलापूर आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी बांधवांच्या पॉलिसीज रिजेक्ट त्या ठिकाणी केल्या जातात. आता रिजेक्शनचं नेमकं कारण काय? आता याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून असं सुद्धा चर्चा करणं उधाण आल्यासारखं आपल्याला दिसतंय की बाबा ऐन वितरणाच्या वेळी किंवा ऐन वितरणाच्या टायमालाच पॉलिसी रिजेक्ट का केल्या जात आहे आणि त्याची विविध कारणं नेमकी आहेत तरी काय, तर त्याची विविध कारणं समोर येत आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये पहिलं कारण म्हणजे कांद्याची काही बोगस पॉलिसी त्या ठिकाणी भरण्यात आलेल्या होत्या. जे काही क्षेत्र होतं तर ते क्षेत्र त्या ठिकाणी <clears throat> कमी होतं आणि कमी असून सुद्धा जे काही आहे तर ते विम्यामध्ये आपल्याला जास्त दाखवण्यात त्या ठिकाणी आलेलं, म्हणजे त्याच्यामध्ये कांद्याच्या काही बोगस पॉलिसी भरण्यात आलेल्या होत्या. क्षेत्र जास्त दाखवणं, ई पीक पाहणीला क्षेत्रच नसणं अशा कारणास्तव पॉलिसी त्या ठिकाणी बाद केल्या जातात. आता याचं एक महत्त्वाचं आणि मोठं कारण म्हणजे शेतकरी बांधवांच्या माध्यमातून जे काही पोट खराब जमीन असते त्या पोट खराब जमिनीच्या क्षेत्रावरती सुद्धा पीक विमा भरणं. अगदी एक गुंठा जरी पोट खराबीच्या क्षेत्रावरती आपल्याला पीक विमा भरलेला आढळून आला असेल तर जितके काही तुम्ही पॉलिसी भरलेली आहेत तुमच्या नावावरती त्या सगळ्याच्या सगळ्या पॉलिसीज त्या ठिकाणी रिजेक्ट केल्या जाणार आहेत, बाद त्या ठिकाणी केल्या जाणार आहेत आणि अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात पॉलिसी रिजेक्ट करण्यात आलेले होते. आता याचं अजून एक कारण असं सुद्धा असू शकतं की बाबा आपण <clears throat> जे काही पीक विमा भरत असताना आपण वेगळी पिकं दाखवतो आणि ई पीक पाहणी करता वेळेस त्या ठिकाणी ते तारतम्य राहत नाही. ज्या पद्धतीचं तुम्ही पॉलिसी भरलेले त्या व्यतिरिक्त पिकं त्या ठिकाणी आपल्याला भरली जातात आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी मिसमॅच दिसून येतं आणि ती पॉलिसी रिजेक्ट त्या ठिकाणी करण्यात येते. जळगाव आणि जे काही इतर जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये आता हे कॅल्क्युलेशन लवकरात लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आपल्याला बाळगायला हरकत नाहीये. नागपूर, चंद्रपूर ही कॅल्क्युलेशन काही प्रमाणामध्ये होईल अशी अपेक्षा आहे. तर आणखी त्याच्याबद्दल नक्की काही सांगता येणार नाही कारण अकोल्यामध्ये कॅल्क्युलेशन सुरू झालेले आहे, त्याचा देखील लवकरात लवकर पीक विमा वितरित होईल अशा प्रकारची माहिती समोर येते. अमरावती आणि वर्ध्याचं जर बघितलं तर माहिती आल्यानंतर सुद्धा आपण त्याची माहिती घेणार आहोत, कारण या दोनही जिल्ह्यांबद्दलची जी काही माहिती आहे ती अद्यापही ऑफिशियल सूत्रांकडून आपल्याला मिळालेली नाही किंवा ऑफिशियली आपल्याला माहिती नाही आहे, त्याकरता आपण त्याबद्दल बोलणार नाही, कारण नुसतंच उगीच इकडच्या तिकडच्या गप्पा सांगून फायदा नाही. तुर्तास तरी अकोला, अमरावती आणि वर्धा या तीनही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना विमा मंजूर झालेला आहे, याबद्दल आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेलं आहे आणि त्याच निधीसह शेतकरी बांधवांना सुद्धा विमा जो काही आहे तर तो वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, याच्यानंतर बोलायचं झालं तर सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि या जिल्ह्यांमध्ये असेल किंवा ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल या जिल्ह्यामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पीक विमा या ठिकाणी मंजूर होताना आपल्याला दिसतो. शेतकरी बांधवांचे वैयक्तिक क्लेमचं कॅल्क्युलेशन अद्यापही अवेटेड या ठिकाणी दाखवतं आणि ते हळूहळू मंजूर केलं जातंय.
हे जे काही प्रतीक्षेत ठेवलं जात आहे ते त्याच्याबद्दल आणखीन कुठल्याही पद्धतीची माहिती प्रदर्शित करण्यात आली नाही किंवा शेअर करण्यात आली नाही किंवा दाखवण्यात आलेली नाही. जशी माहिती आपल्याला मिळेल तसा आपण व्हिडिओ लगेच त्या ठिकाणी घेऊन येण्याचा प्रयत्न करूयात. एकंदरीत कालपासून जर आपण बघायला गेलं तर धुळे असेल, नांदेड, धाराशिव या तीनही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि इतर जे जे काही अपडेट आपल्याकडे येतील ते ते अपडेट मी पुन्हा एकदा सांगतो की आपण लवकर घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. तर हे अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तोपर्यंत तुमच्या जिल्ह्यामध्ये किती पीक विमा मंजूर झालेला आहे, तुम्हाला पीक विमा मिळाला का, तुमच्या खात्यावरती क्रेडिट झाला का, झाला असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा किती झाला, आणि झाला नसेल तर तुम्ही स्टेटस चेक केलं का, केलं असेल तर नेमकं स्टेटस काय आहे हे सुद्धा कळवायला विसरू नका. मित्रांनो, जिल्ह्याला पीक विमा मंजूर झालेला आहे परंतु माझा त्या ठिकाणी दिसत नाही, अशी जर कंडिशन असेल तर तुम्हाला लवकरात लवकर तुमची जे काही आपण मागं व्हिडिओ बनवलेला होता व्हॉट्सअपच्या माध्यमातून पॉलिसीचा स्टेटस चेक करणं, त्या माध्यमातून तुमची पॉलिसी चेक करून घ्या. उगीच आशेवरती बसू नका, कारण आशेवरती बसल्याच्या नंतर माणूस आशेची निराशा त्या ठिकाणी व्हायला सुरुवात होते. असं करू नका, एकदा स्टेटस चेक करून घ्या, तुम्हाला पीक विमा येणार आहे का हे कन्फर्म झाल्याच्या नंतर वाट बघायला त्या ठिकाणी आपल्याला हरकत नाहीये. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ होता, अशा पद्धतीची माहिती होती. तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.